तर मित्रांनो, अशा रीतीनं परत एकदा आपण ब्लॉगिंगसाठी सुरुवात करत आहोत. एकदा तुमचं आजी आणि नातूच्या युट्यूब चॅनल मध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहोत. तुमचं सर्वांचं प्रेम आहे. नेहमीप्रमाणे आपल्यासोबत आजी आहे. आजी, हाय कर सगळ्यांना.
आव. हाय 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 हाय.
कुठं चालली आज?
चालली देवीला.
व्हिडिओ बघत राहा. आजी कुठं जाणार आहे हे तुम्ही पाहिल्याशिवाय राहणार नाही. आपल्यासोबत हा यश पण आहे नेहमीप्रमाणे. खऱ्या अर्थानं प्रत्येक व्हिडिओ एडिटिंगच्या मागं किंवा एखादा पोस्ट तुमचा कुठला तरी येत असतो, तर त्याच्या पाठीमागे व्यक्ती दडलेली असती. तर त्यातील तो हा रील स्टार हा
यश आहे आपल्यासोबत.
तो सगळे व्हिडिओ
आपले एडिट करत असतो, सगळे करत असतो. खूप छान, यावेळेस पण आपण तुम्हाला आनंद देणार आहोत. का नाही का आजी?
हा, द्या, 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 लय द्या.
पाणी बॉटल का घ्यायला?
अरे, पाणी लागतं यायला, काय करतो मग ते आता मग काय करत हातात काय आपण चाललो का ह्याला?
हा मित्रांनो, आजी आज या साडीत कशी दिसते ते पण नक्की कमेंट करून सांगा. का नाही का आजी?
हा, छान आणले, चांगली.
आवडली का साडी?
लय आवडले.
खरं का?
देवाची कवाची कवा गेला आणि काय त्याने गाडी बी धुली केलं आणि उठवल्यावर बी उठत ना हो.
अगं आजी, कुलंट संपले गाडीतलं का?
पुरण सांभाळायला काय.
गाडी काय चालूच होईना त्या लागले. कुलंट संपलं होतं आजी. बरं आहे का?
हा, तुम्हाला मी पाठपासून उठते मी आज मी कशा काय हाक मारले आपल्याला बी यशला.
नाही.
नाही मारले.
कस काय?
कवा उठायचा उठू, कवा करायचं तर आता
आजी बघ.
हा ओके. जवळ लायसन आहे का बघा.
ए आजी, हाय सगळं लायसन बिसन माझं.
आधी ते बेट बसवा म्हणलं तर बसवीत नाही एखाद्या जाग्याला. का असं खरं सांगा. होय, त्याला पकडा. मी आधी चला तुम्हाला गाडी तू काय लावला नाही?
काय पकडा? लायसन बिसन सगळं आहे माझं. बेल्ट पण लावला होता का? पकडा.
आता लावला मी लावल्यावर.
काय तवापासून लावून आलोय.
ए,
आजी पोलीस होत्या का पा?
हा?
पोलीस IPS BPS होत्या वाटतं.
हा, हा.
मैं तो कुछ और ही समझ रहा था.
वायपीच होती का काय?
अरे मी पोलीस नवा, माझा एक वर गेल्यापासून मला सगळं माहिती झालंय.
होय.
सारे मी चला हॉटेलमध्ये जेवण नाश्ता करू. कोणत्या बी हॉटेलमध्ये. हा, चहा प्यायला.
कशाला?
आम्ही तुम्हाला चारायचं असतं.
अरे तुला मी मागते का? मला भगवत देतोय.
आजी, अहो आम्ही तुम्हाला चारायचं असतं.
होय.
नाही. नाही.
तुमचं खायचं असतं.
नाही.
हा? चहा प्यायचा चहा?
साहेब. नाही, तुम्हाला मी 500.
नारळ पाणी पाजतो, नारळ पाणी. ए!
आयला बघ साहेब, नारळ पाणी.
हा, भगवान.
साहेब नारळ पाणी पाजायला लागलं तुला.
हा, बघ.
कस काय?
नारळ पाणी पाजतो.
थोडं मी पिते आधी तुझी.
आजी, त्यांनी तुला पाणी पाजायला लागले त्या. कस काय?
पाणी पेताने बोलतो पडू माझ्या साडीवर साडल्यावर साडी खराब झाल्यावर.
कस काय साडी करा होती?
हसताय हसताय तू बेशरम.
जगण्याच्या वारीच मिळेना वाट हो, साचले मोहाचे मुते तनगाट हो. आपली मानस आपलीच नाती, तरी कोळपाती मेंढ्या रती विठ्ठला.
कोण?
होय रे बाळा, मीच भारी आजी आहे. नोकरी लाग, शाळा लयची चांगलं, आई बापाला बी सांभाळ. पुन्हा बायको नोकरदाराचे पैसे आल्यावर आजी कधी ये. हा. लय आशीर्वाद आजीचा चांगला आहे. लय लांब गेली आहे. ए चल, नका म्हणू लागतं. लय चांगली बायको मिळते, पैसे मापाला शिकाला नको. आजी पाय म्हणते ते का सावत्या. हा बघायला मिळते. चल जायचो आम्ही देवाला. ही बघ की काय म्हणतो काय ग कुणी ग नग ग. चल आजी चल. हा चला बसा.
जाताना भेटू आजी, मला थोडंसं काम आहे आज.
रोजच तू दरबारीला म्हणतो कामच आहे.
काय झालं आजी?
आता पिते की मी पेटाने बी बोलायचं म्हणजे अडका सटका.
ए बाटल्या फेकून द्या रे बाहेर.
हम्म.
का?
ए बाटले फेकू नको बघ सांगतीस. हा, लग्नाला कुणाच्या चालली म्हणजे बारक्या.
या एवढ्या बाटलीत केवढं पाणी बसायचं?
बा झालं, ठसका लागतो म्हणून थोडं नेलं तर.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
हम्म.
फ्रुटीमध्ये पाणी कुठे नेलं होतं का आधी बघितलं?
सारखीच नेत होती मी.
हम्म.
लग्नाला गेल्यावर.
त्याच्या आधी गाडी जात.
आणि आपण थोडी इकडे राहिला.
काय काढून जायचं 5 वाजता.
हो.
मी लय मी बका बका काढ.
कुठली ज्वारी काढायची आजी?
ही काय आहे?
हा, ज्वारी काढायला गावी जायला लागल.
का?
बघा आजीला काय करा आता, ही ज्वारी काढायची.
हे आपलं काढायचं.
कसं शक्य आहे आजी ज्वारी काढायची? चल.
अरे.
देवाला आणले दर्शनाला.
100 काढूनच देवाला गेलती मी, कांदे लावून देवाला गेलती पण एकादशी दिवशी.
होय.
चला आजी.
हा.
चल.
मंदिरात जायचं.
हा.
काय रे बाळा?
लावू दे.
अरे बापरे.
इटल, इटल, इटल.
काय का आजी?
पैसे देते त्याला.
होय.
अरे मी चप्पल काढ ना बघा बाळा.
हा का? किती दिवसभर असतो का इथं बाळा तो? होय, शाळेत जात नाही का? होय.
जाऊन करते रे.
होय.
बाळा. लय की लय शाळा शिक, लय मोठं हो. बायको पगारवाली पैसेवाली मापती मिळते शिकलेली.
चांगली बायको भेट. तुझा मोबाईल तुझ्यावर दिलता मी.
बघ बे नाही.
काय सांगते?
काय येड्या.
मी तुझ्याजवळ दिलता मोबाईल तुझा.
अरे बघ जाग ना गा.
कुठं बघ जा?
बसली बी नाही मी खाली. कुणी तर माझ्या हातातला
मग तूच ठेवला, राहू दे, पडू दे, आता दुसरा घेऊ.
दोस्त, भिखारी नहीं है अपन, बहुत पैसे है अपने पास.
नवीन घेऊ.
तूच ठेवला, कुठे ठेवला तुला माहिती?
अरे हातातला कुणी तर माझ्या घेतला धर म्हणून दिल्यावर.
मी नाही घेतला बाबा मोबाईल तुझा. तर मित्रांनो, आजीला आपण घेऊन आलोय साईबाबांच्या शिरगावला दर्शनासाठी.
रे बाबा. उद्या बघते आम्ही.
खऱ्या अर्थानं आजीला आपण नवनवीन ठिकाणच्या दर्शनांचा आनंद देत असतो. आज यावेळेस पण आपण आजीला घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. कशाला?
किल्लीला तर कशाला तोंडाला.
किलीला गोप कशाला तवा?
ही तुमच्या गळ्यातला आहे मला आवडत नाही.
किचन आहे की.
कुछ भी, कुछ भी.
काय किचन?
हा गोप.
कुठला घेऊ?
अभी शिरगाव में हूँ.
आजो कुठं आली?
आओ. साईबाबाला.
मित्रांनो, आजीला आपण घेऊन आलोय साईबाबाच्या दर्शन करण्यासाठी शिरगावला.
शेरगावला आलो, शेरगावला.
तर खऱ्या अर्थानं आजीला आपण नेहमी वेगवेगळ्या प्लेसचा आनंद हा देतच असतो आणि यावेळेस सुद्धा आपण आजीला घेऊन आलोय का नाही का आजी? कसं वाटतंय?
हा, उदय ओके वाटतं.
ओके वाटतंय?
हा.
भारी का नाही?
हा, भारी आहे.
मस्त वाटतंय.
कसं आहे मंदिर वगैरे कसं एक नंबर आहे का नाही?
लय मस्त वाटतंय. हा, बघ की कसं निघतंय, काढा नीट.
नीट काढू?
हा, नीट काढा.
मित्रांनो, इथल्या दर्शनाचा आनंद तुम्हालाही देणार आहोत आपण, तर तुम्ही संपूर्ण ब्लॉग हा पाहायला विसरू नका.
हा. आंब्याची सुद्धा झाडे यावं.
आंब्याची झाडं घेऊ का?
हा, कैऱ्या लागल.
काय रे लागले त्या काय?
हा, वरू बारक बारक.
कस काय?
आया का खायच्या?
घ्यायचे काय खायला
घ्यायच्या का?
खायला नाही ला, चैताला येते त्या रे.
आंब्याला?
होय, येणार का तुझ्या हातात आजी?
होय.
हा.
येते ते.
कसं आहे तर कसे घेणार आहे तो आज?
कस काय?
उडी मारायची उडी.
हम्म?
उडी मारून घेऊ होय.
उडी मारू. हा.
ओके.
काय बाळ उभा राहते.
थांबा मित्रांनो, आतमध्ये जातो आणि परत दर्शन. मित्रांनो, अशा रीतीने आजीला दर्शन करण्यासाठी आतमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. संपूर्ण सारं खूप छान प्लेस आहे मित्रांनो, प्रसन्न मन असं वाटतंय का नाही का आजी? कसं वाटतंय?
हा हा.
प्रसन्न वाटतंय का?
पसंत वाटतंय साईबाबा वा. तर ते मग बा मोहर गेलेले मग.
जर आजी पळू नको अगं, थांब. खूप छान असं मंदिराचा अनुभव आहे मित्रांनो. शिरगावला हे आहे हे ठिकाण, यायला विसरू नका. साईबाबांचं मस्तपैकी दर्शन झालेलं आहे. तर मित्रांनो, आजीनं अशा रीतीनं साईबाबांचं दर्शन घेतलेलं आहे. खूप छान असं प्लेस आहे मित्रांनो, आठवणीने यायला विसरू नका.
साईबाबांचं आपल्याला
दर्शन झालेलं आहे. तुम्ही दर्शन घ्या. असं तुम्ही येत जावा, बघत जावा, संपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. बघा किती मस्त मंदिर असं बनवलेलं आहे. खूप अशी मस्त आणि सुंदर आहे. खूप छान आहे म्हणजे. आजी, कसं आहे मंदिर?
हा.
चांगला आहे. लय ओके झालं काय
चालेल.
तर मित्रांनो, अशा रीतीनं आजीला आपण दर्शनाला घेऊन आलो होतो आणि दर्शन मस्तपैकी झालेलं आहे.
तुझं लय ओके. लय हा.
खूप छान असं प्लेस आहे आणि सर्वांनी आजीचा ब्लॉग बघायला विसरू नका.
लय आनंद आनंद.
आपण प्रत्येक वेळेस सुंदरा आजी युट्यूब चॅनलला येतात, सबस्क्राईब करतात. एका महिन्यामध्ये एवढे मोठे सबस्क्रायबर झाले, not a joke. म्हणजे हे असंच तुमचं आजीवरती प्रेम आहे ते कायम राहू द्या. प्रत्येक वेळेस तुम्ही आजीला घेऊन तुम्ही प्रत्येक नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण आजीसोबत भेटणारच आहोत. सुंदरा आजी युट्यूब चॅनल एका महिन्यामध्ये आपण एवढं फेमस केलात, 25 मिलियन लोक
लोकांनी आजीला आजपर्यंत पाहिलं, त्याबद्दल आपण खूप खूप आभारी आहोत.
खऱ्या अर्थानं या आजीवरती जे तुम्ही प्रेम करत आहात, असंच तुमचं प्रेम राहू द्या. काय म्हणत आजी, तुला कसं वाटतंय? नाही का थांबायचं का तुला?
अरे ते काढाच आया बाया बोलते त्या सोन्यासारख्या बाया धन दुर्व्यसन येत नाही.
होय.
नवऱ्याला बाईने चांगलं सांभाळा शिरी द्यावं, आई बापाला सांभाळ, लोकांचं पाखरू आपल्या घरी असतं त्याला मी बाया लाव.
हा, त्याला पण चांगलं सांभाळायचं.
मग त्याला तर चांगलं सांभाळ.
काय चल चल हो पुढं.
जायचं नाही.
तेव्हा असं चालवलं
होय, पळती आजी एवढं जोरात. आजी
असं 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 असं.
कस काय? चल तर मित्रांनो, आजी खूप खुश आहे, प्रत्येक वेळेस असते.
हा? अरे मी वर घायचंच वर चढून गेले. ते काय म्हणलं म्हणजे 5,000 द्या तुम्हाला वर चढून.
कस काय? गप बस, तू थकली होती.
ए तुम्ही थकला तुम्ही.
मग काय सांगते तू तर म्हणली नको.
हे हे
तर मित्रांनो, सुंदरा आजी युट्यूब चॅनल मध्ये तुम्ही येतात.
मी सारं देव पाय पाय केलेला आहे तो वाघीनं.
होय,
माझ्या नवऱ्याचं डावलं शिरी देवानं.
तर हा ब्लॉग पूर्ण पहा आणि आजीवरती असंच तुमचं प्रेम राहू द्या.
मी नवऱ्याचा राग राग कवा केला नाही.
होय,
नवऱ्याला का हसत बोलायचं, काट्या पाडायचं नाही म्हणजे नवऱ्याला उल्हास येतो.
कस काय? कस काय?
बघ तू कसं काय कसं काय.
होय,
अरे काय नवऱ्याला हसत बोललं म्हणजे नवऱ्याला सुद्धा वाटतं माझी बायको हसत बोलते.
काय?
त्यामध्ये काय करायचं?
अरे काय होईल ते होईल, उजडत ते उजडत.
होय,
हा टेन्शन घ्यायचं नाही.
घरचं टेन्शन घेऊन यायचं का इथं देवाला?
हा हा घरचं घ्यायचंच नाही कवा.
का घरचं टेन्शन घेतल्यावर डोक्यावर
लई उडून जातो उडून.
कस?
फायला तर पण असं केलं ना मी स्वतःच्या हिमतीवर कोंबड्या कुत्रे करून मी लग्न केली.
होय, तर मित्रांनो, हे आजीचं प्रेम आहे आणि खऱ्या अर्थानं आम्ही प्रामाणिकपणे करत असल्यामुळं एका महिन्यामध्ये 75,000 सबस्क्रायबर झाले सुंदरा आजी युट्यूब चॅनलला.
हा उगं होते का?
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
म्हणजे ही काय साधी सोपी गोष्ट नाही. भले भले युट्यूबर आणि रील स्टार सुद्धा पाठीमागे पडले आणि 5 मिलियन 20 मिलियन.
अरे अरे पोलीस सुद्धा मला पाजायला. मी म्हणलं चला तुम्हाला पैसे धरा, चला हातीला म्हणे, चला हातीला म्हणे.
कस काय आजी?
वरली पुण्य तुकाजी महाराजाची.
होय, एवढी पुण्य आहे तुझ्यावर.
हा इटल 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 जिगवरी इटल तिजींच्या बाई
हा
भांडणं लागली, मी नदीला होती, लय भांडणं लागली.
कस काय मग
आणि मग
विचार करा.
संसार कसा आहे बघितला का?
हा
पाच उतंडी चालत दळती कशी ती अशी वव्या गावून चालत.
बर, जायचं का तुला? दळायला येतं का?
मला नाही येत, रोज जाते साईबाबाच्या इथं दळती मी असा करून असा मला आवडत नाही.
कस काय? आपण प्लेसचा विजिट केली, आपण नेक्स्ट प्लेस मध्ये थोड्याच वेळात भेटणार आहोत. असंच तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, असंच तुमचं प्रेम आपल्या आजीवरती. अगं चल की देवाच्या पाया पडते.
चंद्रभागा दिशी बाई आहे माऊले, तुझा शब्द खरा झाला. नातून चौकट फिरवलं, इमानाचं सुद्धा तिकीट काढलं माऊले.
मी पाहत आलेला की जे लोक आपल्या आई वडिलांना असं घरातनं काढून टाकतायत किंवा आजी आजोबाला सांभाळत नाहीत, तर त्यांना एक काहीतरी कुठेतरी आदर्श भेटणं गरजेचं आहे. तर त्यासाठी सुद्धा हा चॅनल आम्ही चालू केलेला आहे. या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना प्रेम, आपुलकी, संस्कार, जिव्हाळा या सर्व गोष्टी ह्या भेटतच जाणार आहेत. चलो बाय गाईज, आपण भेटणारच आहोत थोड्या वेळामध्ये.
Bye bye
बाय बाय. आपल्यासोबत हा यश पण आहे.
bye bye.
हा यश पण आहे कंटिन्यू. हा मित्र आपला रात्रभर एडिटिंग करतो, व्हिडिओ सगळं करतो आणि मग हा पोस्ट करत असतो.
पेडा घे, पेडा घे.
तर या पाठीमाग आजीच्या प्रेमापोटी सगळं सर्वस्व सोडून आलेला हा व्यक्ती आहे आणि वाहून घेतलं खऱ्या अर्थानं की आजीला कसं व्हायरल करता येईल.
भाई मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता
प्रेम तुफान असणं गरजेचं आहे. म्हणजे की सोपी गोष्ट नाही मित्रांनो, की खरंच म्हणजे रस्ता डोळं पडतोय का?
रासारी डोळं फोडावं लागतं हो, ती रासारी पडते, मी जागीच असते.
हा,
आजीसाठी.
हा
आजीसाठी.
हा
भांडण करायचं नाही. दाखल्या बारक्याला. तुम्ही मोठा, कोण मोठा एवढं सांगा. मोठं कोण आहे? कोण मोठं आहे? हा? हा? अरे तर येड्यावानी करायचं नाही.
मित्रांनो, दर्शन घेऊन तर आपलं झालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं कुठेतरी एक विसावा असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण एक 5-10 मिनिटं विश्रांती घेण्यासाठी इथं थांबलो होतो. मस्त वाटतं कधी कधी या गार सावलीमध्ये बसल्यानंतर खऱ्या अर्थानं एक जीवनाचा आनंद घेतल्यासारखं वाटतं. रोज त्या बंदिस्त खोलीमध्ये जीवन जगण्यापेक्षा एक निसर्गाच्या सानिध्यामध्ये जीवन जगण्यात जी मजा आहे ती कशातच नाही. तर मस्तपैकी आजीला घेऊन एका झाडाखाली आपण बसलेलो आहे का नाही का आजी?
हा.
कसं वाटतंय? तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत एकवीरा आईच्या दर्शनाला या ठिकाणी. तर अशा रीतीने लवकरच आपण वरती दर्शन घेणार आहोत. तुम्ही संपूर्ण ब्लॉग हा पाहत राहावा. आजी बघा पाठीमाग कसा आराम मस्तपैकी करते.
सोन्याच्या मांडीवर आज.
सोन्याच्या मांडीवर आजी एकदम.
काय बघायचं आजी इकडे बघ, काय विषय
आजी
हा.
मजबूत मध्ये.
आजी एकदम वजनात.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
आजी इकडून चल, इकडून असं जायचंय आपल्याला.
असंच आहे. मित्रांनो, अशा रीतीनं खूप वळणावळणाचा घाट क्रॉस करून आम्ही वरती पोचलेलो आहे. पार्किंग मध्ये गाडी लावली आणि इथून शेरड्यावरच आजीचा जीव आहे बघा ती
देव
पण आजी मस्त निवांत आली बरं का, पण गाडीमध्ये
गाडीमध्ये आजी चिल मध्ये येते
बड़ा हरामी हो बेटा।
का नाही?
गाडी बीट काय माहितच नाही आजीला कसं.
मित्रांनो, ह्या
साईडला येत असताना व्यवस्थित गाडी सगळं चेकअप वगैरे करून या. ब्रेक ब्रेक बरं का, कारण खूप खतरनाक तो लोक. तर इकडून असं कडकडन रस्ता काढत आम्ही आलोय. खूप मोठा डेंजर डोंगर आहे बरं का हा, बघा ना. तर अशा रीतीने आजीने आणले आजीला आम्ही, लय लांब चालायला नको म्हणून. यशच्या हाताला धरून आजी चालते आपल्या. या तुम्ही पण या प्लेसला भेट द्यायला कधीतरी.
काय मला ऐकते ती का गं पोरं आज
बघ की नाही ऐकत.
ऐकत नाही ती पोरं आता कधीच वार आहे. मी काय सांगू तिला, तिकडे नाचत आहे.
एकविरा आईच्या दर्शनाला आपण घेऊन आलेलो आहे.
ही आबरू घालवच काम आहे बघ.
काय झालं? फाटकी पॅन्ट घातली का?
भाई, मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता
आता 200-200 रुपयाला मुलीला एक एक आहे.
चल.
हा.
तर आजी
अरे कसल्या घरी आहे त्या? चल बाबा.
उचलून घेऊ का?
चल मला काय.
काय नाही.
माणसाचं एवढं मोठं नातू भारी हा.
बरं मित्रांनो, आई एकविरा आईच्या दर्शनाला आपण आजीला घेऊन आलोय. खऱ्या अर्थानं आजीला उचलून घेतो म्हणलं तर तरी पण आजी ऐकत नाही. घेतो की आजी उचलून?
चला सरा सरा.
का ग?
सरा सरा सरा, देव कसं करायचा? सरा सरा.
मी घेतो की उचलून तुला.
नका, चाल तुला.
का?
चालणं होईल नाही, मला उचलून घ्यायला चाल.
अगं खरंच घेतो उचलून.
अरे बाळा, नको.
का? मित्रांनो, असंच सुंदर आजी युट्यूब चॅनल बघत राहा. प्रत्येक वेळेस तुम्ही येतात, आजीच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि खऱ्या अर्थानं आजीवरती तुफान प्रेम सगळ्यांचं आहे.
नाती, जावाई.
असंच प्रेम आजीवरती राहू द्या.
हा,
आजी, घेऊ का उचलून?
हाय का तुम्ही?
हा, तर घेतो.
ए.
अगं घेतो की.
अरे चाल.
काय नाही होत, चल घेतो.
नका, नका. आलं की.
आजी, चढता येईल का एवढं मोठं?
आलं रे, चला.
दे इकडे, उचलून घेतो.
बाबा, मला तुझा राग येतो बालू.
अहो, कसलंय ती बघ की.
अरे असं नाही, काय काहीच नाही.
वाह, क्या सीन है!
कस काय?
हा हा.
हळू चाल बाई, पडशील.
नाही बाबा, तू पडशील.
मी नाही पडत.
मला पदूर देऊ दे मला.
तर मित्रांनो, सुंदरा आजी युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
मला खाऊ दे.
असंच तुम्ही संपूर्ण ब्लॉग पाहत राहा. आजीला आपण वेगवेगळ्या दर्शन ठिकाणचं देणार आहोत. आजी तर काय थकत नाही. मला अक्षरशः चढायचा कंटाळा आलाय, पण आजी काय थांबायला तयार नाही. आजीला म्हणतोय मी उचलून घेतो, पण आजी काय उचलून घेऊ देत नाही.
माझा शेंगाट आहे.
होय.
हा.
तर मित्रांनो, आपण आपल्या आजीच्या चॅनल मध्ये आलात, संपूर्ण व्हिडिओ पाहत आहात, त्याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत.
बाळा माझ्या.
आजी एवढा मोठा चढ संपूर्ण चढून आले खालून.
हो, हा हा, होय मावशी.
घेतो की आजी उचलून?
नका आणि माझं लक्ष मागे येत.
बर, पूर्ण कंटिन्यू आम्ही व्हिडिओ चालू ठेवलाय मित्रांनो, का तर तुम्हाला वाटायला नको की आजीला असंच फोर्स करून आणलं किंवा काय. आजी काय थांबत नाही, आजी काय थकत नाही. मित्रांनो, भले भले माणसं खूप थकले, पण आजी खालीपासून ते हिथं आल्यानंतरच थकली. ती बी थकली नाही, माझ्यामुळे बसली. कसं आहे म्हणजे आजी खूप खतरनाक आहे, आणखीन काटक आहे. कशामुळे आजी काटक आहे तू?
नारळाचं पाणी पिऊन, श्रीदेवाची नवऱ्याची सेवा केली म्हणून.
होय. संपूर्ण पायऱ्या चढून वरती फायनली पोचलेलो आहोत. आजीला दर्शनासाठी घेऊन आलेलो आहोत. खरंच खूप असं खूप म्हणजे खालून चढून आलेली आजी, तरी सुद्धा जरा सुद्धा थकवा आजीच्या चेहऱ्यावरती जाणवत नाही. जी नेहमी अशीच फ्रेश असते. अशा रीतीनं हा अवघड घाट पार करून आपली आजी वरती आलेली आहे. खऱ्या अर्थानं सुंदरा आजी युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आजीला प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या प्लेसला भेट देत असतो. आजी कुठेही कितीही चढायचं असेल तरी थकत नाही. म्हणजे <clears throat> आजी खूप दणकट आणि काटक आहे. खऱ्या.
अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रातून, देशातून खूप जणांचं आजीवरती प्रेम ओसांडून वाहत आहे, त्याबद्दल खरंच आम्ही खूप आभारी का नाही आजी?
हा, होय होय होय.
कस काय तू एवढं चढून आली?
ओके. अरे देवान तू बाबा.
मग तुला
शाबास बेटा.
म्हणलं होतं उचलून घेतो.
अरे बा, नवऱ्याची पुन्हा आहे, आईची पुन्हा आहे.
होय.
नंदा बाळाची.
त्याच्यामुळं
मी नंदाला तर लय जोमान लावित होते. राग राग केला ना, असं म्हणतो ना, असं म्हणतो.
असं आहे होय. हा.
हा, हा.
बघ ना, एवढं चढून आली का तू खालनं?
हा. आलंय का एवढं?
हा.
वर चढू का इथनं धरून ठेव इथं.
होय.
इथं वर.
अरे बापरे.
सांग मला बक्षीस दे 10,000.
हे अक्क चढते.
हो. नाही.
सुंदरा आजी.
लय नाही.
फोटो घ्यायचा, घ्या की, काय प्रॉब्लेम नाही, घ्या की.
मित्रांनो, आजीला अशा पद्धतीनं VIP दर्शन भेटलेलं आहे आणि आजी चालली दर्शन घेण्यासाठी.
आजो, इकडे बघ. आजो, आजो.
मित्रांनो, अशा रीतीनं आपण एकदम डायरेक्ट VIP दर्शन भेटले आणि आपण आजीला घेऊन या ठिकाणी दर्शनासाठी आलेलो आहोत. एकदम मस्तपैकी आजी दर्शन घेणार आहे. खऱ्या अर्थानं सर्वांचं आजीवरती प्रेम आहे आणि सगळ्यांनी सहकार्य केलं आपल्याला, त्याच्यामुळं आलोय आपण. पैकी मित्रांनो, आजीला इथं VIP दर्शनासाठी आपण घेऊन आलेलो आहे आणि एकवीरा आईचं आपल्याला सर्वांना दर्शन भेटणार आहे थोड्याच वेळामध्ये. तुम्हीही दर्शन घ्या मित्रांनो. मित्रांनो, एकवीरा आईचं हे वरती असं मस्तपैकी खूप केव्ज पण आहेत, लेणी पण आहेत आणि खूप छान असं दर्शन होतं. तर अशा रीतीनं तुम्ही पण विजिट करा, छान प्लेस आहे हा. संपूर्ण प्लेसचं आपण तुम्हाला हे दर्शन देतोय. हे असं मस्तपैकी डोंगरांच्या कपारींमध्ये हे वसलेलं एक सुंदर देवीचं ठिकाण आहे. खऱ्या अर्थानं खूप छान असं वाटतंय. असं आहे. दर्शन पूर्ण झालेलं आहे आणि आम्ही आता परतीच्या मार्गाला निघालेलो आहोत. हे आजी, हा यश आपल्यासोबत आहे, आजी आहे. संपूर्ण ब्लॉग पाहिला त्याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत. आजीला सगळीकडलं दर्शन झालंय. आतमध्ये जरा व्हिडिओ घेऊ देत नाहीत, त्याच्यामुळे आम्ही काय व्हिडिओ काढलेला नाही आतला.
मैं तो कुछ और ही समझ रहा था.
तर दर्शन खूप छान झालं आणि या ताईंमुळे खरं दर्शन भेटलं. ब्लॉग बघायला विसरत जाऊ नका. पुढचा ब्लॉग ही लवकरच येणार आहे आणि असेच खूप आपण इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग ब्लॉग हे युट्यूब चॅनलवरती आपल्या टाकणार आहोत. चलो, bye guys.
Bye bye.